कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या वतीने 79th स्वातंत्र्यता दिवस साजरा केला. आज आपले प्रांगणात सगळे नागरिक, सगळे कर्मचारी, अधिकारी उपस्थित होते. सर्वप्रथम मी सर्व नागरिकांना मनापासून आजच्या दिवशी शुभेच्छा देतो. आज आपण काही ठराविक कार्यक्रम या ठिकाणी घेतले. त्याच्यामध्ये हर घर तिरंगा अंतर्गत आपण कार्यक्रम घेतच आहोत. त्याच्या पलीकडे जाऊन आपण आज आरोग्य विभागाकरिता 6 ॲम्ब्युलन्सेसच्या अनावरणी केलेलं आहे. महिलांमध्ये कर्करोग बाबतची जनजागृती, त्याचबरोबर त्यांची तपासणी होऊन शीघ्र आणि जलद गतीने ते शोधून त्यांच्यावर उपचार करण्याकरिता मिशन शक्ती कर्करोग मुक्त अभियान याची सुरुवात आपण आज या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर 27 गावाचे कर्मचाऱ्यांच्या समायोजनची सुरुवात ही आज आपण नागरिकांना आणि कर्मचाऱ्यांना त्यांच्या नियुक्ती आदेश देऊन केलेली आहे. परत मी सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिवस निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. स्वातंत्र्य दिवस निमित्त देशभरात आपण हर घर तिरंगा अंतर्गत कार्यक्रम घेत आहोत. इथे कल्याण डोंबिवली महानगरपालिकाच्या प्रांगणातही आपण ध्वजारोहण केलं आहे. पुढेही डोंबिवलीमध्ये 2 कार्यक्रम आहेत. विविध ठिकाणी शाळांमध्ये, कॉलेजेसमध्ये कार्यक्रम होत आहेत. सांस्कृतिक कार्यक्रम असो किंवा इतर कार्यक्रम असो, प्रत्येक नागरिकांनाही आव्हान आहे की आज आपण उत्साहाने स्वतंत्रता दिवस साजरा करावा. हर घर तिरंगा अंतर्गत आपले घरातही झेंडा आपण फडकवावा, अशी मी आयुक्त म्हणून सर्वांना विनंती करतो.